नाही. हे बघा, बापरे, अरे बापा, पालासारखा पाणी. बोय मारे बघा, अरे बाप रे बाप, काम 25 एक नंबर, या कडक, एक नंबर. चला तर मित्रांनो, आज आपण टोपात परत एकदा धरणार आहोत. तर आज दुसरा पार्ट मी घेऊन येतो. तर आज आम्ही परत आलेलो आहो टोप मांडायला. तर आज काय एकदम शुद्ध पाणी आहे. तर चला आपण एकदा परत आता ट्राय करू. आज आपल्याला काय मिळते का बघूया आणि आज काय धमाकेदार होणार आहे. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू बघू. चला तर मित्रांनो, हे आपलं साहित्य आहे. तर हे आपले साहित्य आपण काढूया. आपण आज 4 टोप आणलेला आहे मित्रांनो. तर गेल्या पार्टमध्ये <coughs> तुम्ही <coughs> बघितले असेल, तर सेम प्रकारे आपण तसंच करणार आहे. तर चला आपण आता पाणी घेऊया. जितेन भाऊ पाणी घेतो. नॉर्मल नॉर्मल पाणी घेऊया आणि मग आपण मांडायला जाऊया. तर मित्रांनो, आपण चारी टोपमध्ये थोडं थोडं पाणी घेतलेलं आहे. तर चला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो, हा गव्हाचा पीठ आहे. गव्हाचं पीठ आता आपण टाकूया. आपल्या हिशोबाने आपण किती पण टाकूया. तर आता आपण मिक्स करू. मिक्स करून चला आपले प्लॅस्टिक आहे वरती, ते आपण प्लॅस्टिक लावून घेऊया. मित्रांनो, ही रबर आहे. तर ही रबर आपण त्याच्यावरती मग आपण लावूया. तर प्लॅस्टिक आहे, प्लॅस्टिकच्या मधोमध असा एक आपण होल पाडलेला आहे. तर असे प्रकारे आपण चार चार टोप रेडी करून टाकूया मित्रांनो. आणि आपण दिवाळीचे फटाकेसुद्धा आणलेले आहेत. तर त्या आपण मांडूया. पहिले टोप मांडून आपण घेऊया फटाफट आणि मांडून आपण दिवाळीचे फटाकेसुद्धा आपण फोडणार आहे. तर नक्की व्हिडिओ बघा. असे प्रकारे मित्रांनो चार टोप आपण रेडी करून टाकूया. तर मित्रांनो, आपला टोप पण रेडी झालेला आहे. तर आता आपण मांडायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण इकडे मांडूया.
तर मित्रांनो, आपला एक टोप मांडून रेडी झालेला आहे. अशा प्रकारे आपण सर्व टोप मांडणार आहोत. तर चला, तर मित्रांनो, आपला टोप मांडून झालेला आहे. समोर बघा, एक इकडे आहे, एक ते दर एक कोपऱ्याला आहे आणि एक हा इकडे आहे आणि एक तो तिकडे पुढे मांडलेला आहे. तर अशा प्रकारे आपण चार टोप मांडलेले आहे. तर आपण 10-15 मिनटं नंतर आपण बघायला जाऊया, आपल्या टोपामध्ये बोयमारे शिरतात का बघूया. नाही ना. तर मित्रांनो, आपले टोप मांडून झालेले आहे. तर दिवाळीचे फटाके बघा मित्रांनो, याला बोलतात माचीससारखे फटाके. हे बघ, माचीसचे हे पण दिलेले आहे. तर याच्यामध्ये आपण बघूया कसे काही माचीस येतात ते माचीस फटाके. मित्रांनो बघा, सेम माचीस प्रकारे आहे आणि याच्या मागे खाली राख लावलेली आहे बघा, ही बघा. तर चला आपण फोडून बघूया कसे काय आवाज येतात का नाही. मित्रांनो बघा, अरे बापरे मित्रांनो, एक नंबर. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता काय आपले टोपावरती कसे बोयमावरे शिरायला येत आहे ते. आपला तेवढा का मोबाईल कॅमेरा आपला बरा नाही मिळत, तर असंच आपण झूम करून बघूया. हे बघा मित्रांनो, मस्तपैकी येत आहे. खूप असं वाटत आहे की आपले बोयमावरे शिरतील आपल्या टोपामध्ये मित्रांनो. तर हे एक दुसरा इकडे आहे तो बघा, याच्यामध्ये पण खूप बोयमावरे येत आहे. बरोबर दिसणार नाही, पण आपण जेव्हा काढायला जाऊ ना तेव्हा खूप मजा येईल. हे बघा मित्रांनो, आपला टोप जतीन भाऊ आता बघायला जात आहे तो तिकडे. तर आपण पण त्याच्या मागे मागे सांभाळून जाऊया, काही आलेले आहे का नाही तर बघूया.
ठीक आहे.
हे ना दुनियाने.
तर मित्रांनो, जतीन भाऊ एकदम खुश दिसत आहे. तर आलेला आहे मित्रांनो, सावकाश आहे. तर आपण आता बाहेर काढून बघूया किती आलेले आहेत ते. <laughs>
काय काय झालं? तुम्ही कसं आहे? पण थोडं कमी तर होतो ना.
तर मित्रांनो, हे बघा आपल्याला आलेलं आहे. बापरे, अरे गेली गेली गेली. जतीन बस, जतीन बस.
फुरके.
नाही. म्हणजे काय?
खुरगे.
सर. तर मित्रांनो, एकदम जिवंत भय आहे, खतरनाक साईज
मला मग करणार ना खासे.
जात आहे हो मांढरे here.
बघा, एक नंबर कडक. आपला पहिला टोप अजून ते याच्यात आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, एकदम खतरनाक साईज मित्रांनो. हा तर आपला पहिला टॉप आहे मित्रांनो, याच्यात सुद्धा आहेत.
घे.
किती का मित्रांनो, साईज बघा, एक नंबर, खूप मोठी साईज आहे, खतरनाक. मित्रांनो, एक टोपमध्ये बघ आपल्याला किती भेटलेले आहेत, काम 25 केलं मित्रांनो. आणि दुसरे टोपमध्ये पण आपल्याला भेटतील असं वाटत आहे खूप. तर चला आपण आता दुसरा टोप बघायला जाऊया, तिकडे सुद्धा येत आहेत. तर मित्रांनो, आता मी एक टोप बघायला जातो. एक नंबर
मग या ना.
जाम.
दुनिया नाही.
बस. तर मित्रांनो, काम 25 झालेलं आहे, खतरनाक. मित्रांनो, एक टोपमध्ये बोईमारी शिरलेले बघ किती आहेत. बापरे बापा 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 बापा, कचऱ्यासारखं. आणि याच्यात दाखवू, याच्यात तुला दाखवतो. याच्यात तर मित्रांनो तुम्ही यकीन पण करणार नाही. हे बघा, बापरे, अरे बापा, पालासारखा पाणी. बोईमारे बघा, अरे बाप रे बाप, काम 25, एक नंबर. तर चला आता आपण परत आपण मांडूया बनवून ना, एक नंबर. चला तर मित्रांनो, आपण दोन बोई टाकलेली आग आग करून, तर रेडी झालेली आहे का माहिती नाही, तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, ह्याला आपण आता काढूया आणि खाऊया. तुम्ही सांगा रेडी झालेले आहेत का नाही, कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. तर आपण दोन बोई घेऊया मित्रांनो. बघा, टाळा ना खतरनाक. चला आता आपण खाऊया. इथून बघू, एक खूप गरम आहे. चला आपण याला खाऊया. तर मित्रांनो, आपण याला खाऊया. आपण याला खाऊया आता. कसं लागते चव आपण बघूया. मस्त टेस्ट आहे मित्रांनो. आपल्याला मीठ मीठ असतं ना तर अजून लई भारी लागलं असतं. तर आपण खाऊया. यम्मी मित्रांनो, कडक. आपल्यासोबत जतीन भाऊ पण आहे. लल्लन टॉप. एक नंबर. काढू नका, खबर ना म्हणजे वापरली.
बापा, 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 बापा. कारसी जे करायची तिला.
वहा एखाद कोपरा मांड. तुम्ही सारखं तुला येऊ ना मी.
थांब ना, मी जाऊ, थांब ना.
थांब, जाऊ की
थांब, तिथे आपण जाऊ.
तुम्ही आले तुम्ही हा.
मित्रांनो, याच्यामध्ये खूप आपल्याला आलेले आहेत, ते आपण बघूया लास्टला. आपलं पाणी कमी करून घेऊया.
हॅलो.
ह?
झाला का रे?
कोण? अरे बापरे, ये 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 मित्रांनो, टा ना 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 ना. मित्रांनो, काम 25. ना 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 ना. मित्रांनो, खूप मोठे मोठे बोयमावर येत आहेत. कसं काम 25. अरे बापरे, ओय, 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 तेरी बेंडकी. मित्रांनो, एक आपले पडून जात होते. मित्रांनो, आपले एक एक डबामध्ये बोयमारे बघ किती आलेले आहेत. अरे बापरे, दिसत दिसत नाही मिळत तेवढे. हे बघा, अरे बापरे, कडक या कडक, एक नंबर. तर मित्रांनो, आपण दिवाळीचे फटाके आणलेले सुतली बॉम्ब, तर हे आपण आता फोडून बघूया. तर मित्रांनो, आपण याला फोडूया आता, चला. अरे ओ भाई साहब, खतरनाक. मित्रांनो, आपण आता बघायला जाऊया. हा आपण तिसरेदा आपण बघणार आहोत. तर जे काही टोप आहेत ना, ते आपण एक आहे तिकडेच मांडलेलं आहे आणि आपली जगा चेंज केलेली आहे. इकडचे टोप आहे तो काढून ना दुसऱ्या ठिकाणी मांडलेला आहे, म्हणजे खोलपाण्यात मांडलेला आहे. तिकडे खोलपाणी आहे. हे सर्व दगड वगैरे सर्व इकडे दिसतात आहे. तर आपण खोलपाणी टाकलेलं आहे. तर चला आता आम्ही दोघे पण जाणार आहे, तर त्याच्यामुळे व्हिडिओ कोण करायला मिळत नाही. तर आम्ही तुम्हाला नंतर दाखवतो किती बोयमारे शिरलेले आहेत ते. किती आले आहेत बघा बोयमारे, आपल्याला पालासारखे येत आहे. मित्रांनो, साईज बघा, खूप बऱ्यापैकी खूप मोठी साईज भेटत आहे आपल्याला.
एक नंबर. आपल्याला एक टोपमध्ये एवढं आलेलं आहे, दुसऱ्या टोपमध्ये पण कमी आहे, पण साईज बरी आहे मित्रांनो. हे बघा, मोठी साईज आहे, खतरनाक. तर आपण आता घरी जाऊन बघूया आपल्याला सर्व किती बोईमारे मिळालेलं आहे ते. मित्रांनो हे बघा, एक नंबर साईज आहे मित्रांनो, खतरनाक, एक नंबर. चला आपण घरी जाऊन बघूया आता. आपल्याला बघू शकता हे दोन वेळा आपण बघितलेलं तर खोरी भरून गेलेली. हा आपण तिसरा दा आहे, तिसरा टोप दा म्हणजे तीन डायला आपण झालेला आहे. आता तीन डायला एवढे झालेले आहे, खतरनाक मित्रांनो. हे बघा ना, एक नंबर. आपली खोरी बघा मित्रांनो. अरे बापरे, हे मापियास, कभी तेल कभी पेल कभी मापियास, एक नंबर, कडाक, खतरनाक. चला तर मित्रांनो, हा आपला चौथी दा आहे, चौथीला आहे. तर हे आपले चौथी लायमध्ये एवढे आलेले आहे. आयला एक नवीन फिश आलेला आहे मित्रांनो, एक नंबर. हा बघा, अरे एक दुसरा, दोन्ही आहेत मित्रांनो, एक नंबर. किती क्यूट दिसत आहे, खतरनाक. ठेव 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 मित्रांनो, हा बघा, एक नंबर. तर मित्रांनो आपल्याला आलेले आहेत भुईमावरे खूप सारे. तर आता आपण घरी जाऊया आणि एवढे आपण भुईमावरे धरलेले आहेत टोटल. तर आपण आता घरी जाऊन बघूया किती काय आहेत ते. तर चला आता आपण घरी जाऊया. सर्व रेडी करून झालेलं आहे. आता आपली पिशवी आहे मोठी, ती पिशवीमध्ये आपण भरून चला घेऊन जाऊया. चला आपण मित्रांनो घरी आलेले आहे.
हा चार वर आम्ही घेऊ काय रे.
आपण बघूया किती आले आपल्याला भेटलेले आहेत ते.
बाई, आई बाई, बाई हाव.
आता आपण खाली करूया मित्रांनो. बापरे, एक नंबर
की बरोबर की पाहिजे. आता रमाडी आहे ना.
ते या जोईन गेला असेल घाटात.
आता रमाडी आहे ना. तर रमाडी पण लावा.
मित्रांनो.